जेसीबीच्या सहाय्याने फुलांची उधळणकरीत भीमज्योत परिक्रमेचं स्वागत. कोंडीग्रे, यड्राव, जांभळी, हरोली, शिरढोण, टाकवडे, शिरदवाड येथे परिक्रमेला मोठा प्रतिसाद. जेसीबीच्या सहाय्याने फुलांची उधळण, ज्योत परिक्रमेत महिलांचा सहभाग, फटाक्यांची आतषबाजी, हलगीचा कडकडाट आणि जय भीमच्या जयघोषात मंगळवारी कोंडीग्रे, यड्राव, जांभळी, हरोली, शिरढोण, टाकवडे, इचलकरंजी, टाकवडे वेस आणि शिरदवाड येथे भीमज्योत परिक्रमा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. भीमज्योत परिक्रमेच्या तिसऱ्या दिवशी शिरोळ तालुक्यात मोठा प्रतिसाद मिळाला. यड्राव येथे भीम सैनिकांनी जेसीबीच्या साहाय्याने फुलांची उधळण करून परिक्रमेचं आगळं वेगळं स्वागत केलं. इतर गावात हलगीच्या कडकडाटात, फटाक्यांच्या आतषबाजीत आणि फुलांच्या उधळणीतून भीमज्योतीचं स्वागत करण्यात आलं. गावागावात महिलांनी सामूहिक ज्योत परिक्रमा काढत या ऐतिहासिक क्षणात सहभाग नोंदवला. तरुणाईने सजवलेल्या वाहन फेऱ्या, रांगोळ्या यामुळे संपूर्ण परिसर उत्सवमय झाला होता. जय भीमच्या घोषणा आणि हलगीच्या ठेक्यावर भीम सैनिकांच्या टाळ्या घोषणांनी गावातून वातावरण दणाणून गेलं होतं. प्रत्येक गावात समाज जागृतीसाठी प्रबोधनपर कार्यक्रम व सामूहिक भोजनदानाचं आयोजन झालं. परिक्रमेने सामाजिक बांधिलकी, बंधुता आणि समतेचा संदेश देत गावोगावातील नागरिकांना एकत्र आणले. गेल्या 50 वर्षापासून शिरोळ तालुक्याचं स्वप्न असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा अखेर साकार होत असल्याचा आनंद नागरिकांच्या चेहऱ्यावर उमटला होता. परिक्रमेच्या माध्यमातून ऐक्याची भावना दृढ होत असून 28 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता जयसिंगपूर शहरात होणाऱ्या पुतळ्याच्या भव्य आगमन सोहळ्याची उत्सुकता वाढली आहे. तिसऱ्या दिवशीची भीमज्योत परिक्रमा शिरोळ तालुक्यात सामाजिक परिवर्तन, उत्साह आणि बंधुतेचे आगळे वेगळे प्रतीक ठरले. या प्रसंगी रमेश शिंदे, बाळासाहेब कांबळे, सुरेश कांबळे, आनंदा शिंगे, BR Kamble, Milind Shinde, Senapati Bhosale, Kailas Kale, John Sakate, Sagar Birange, Jaipal Kamble, Kiran Bhosale, Balasaheb Kamble Nandani यांच्यासह कोंडीग्रे येथे नानासो कांबळे, लखन कांबळे, संदीप कांबळे, केतन कांबळे, मंगल कांबळे, राणी कांबळे, कोमल कांबळे, प्रियांका कांबळे, जयदीप पाटील, बाळासाहेब हांडे, किरण भोसले, योगेश खिलारे, अण्णासाहेब बिलोरे, यड्राव येथे सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर, सत्येंद्र राजे नाईक निंबाळकर, आरजी कांबळे, माजी सरपंच उल्हास भोसले, सरदार सुतार, राहुल पवार, आकाश आकिवाटे, प्रमोद कांबळे, शिवाजी दळवी, शिशुपाल प्रभावळकर, शिवानंद बिदरी, हरोली येथे सरपंच तानाजी माने, राजगोंडा पाटील, नेमनाथ चौगुले, सुनील पाटील, राजकुमार कांबळे, रोहित कांबळे, चेतन कांबळे, प्रज्वल कांबळे, शिरढोण येथे सागर भंडारे, चंद्रकांत मोरे, कल्लाप्पाण्णा कोईक, विद्यासागर पाटील, विकास कांबळे, पोपट पुजारी, गीतन यादव, प्रवीण दानोळे, प्रमोद कांबळे, रवी कांबळे, विश्वास बालीघाटे, राजू नदाफ, यशवंत कुंभार, अजित चौगुले, संतोष कोरे. टाकवडे येथे प्रफुल्ल कांबळे, विनायक कांबळे, पोलीस पाटील सारिका कांबळे, प्रभाकर कांबळे, रोहित पाटील, सुरेश कांबळे, बाळासाहेब बंटी पाटील, बाळासाहेब शिंदे यांच्यासह भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.